नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव येथील. चपळगावच्या ग्रामीण विद्याविकास विद्यालय प्रशालेमध्ये तब्बल 15 वर्षानंतर NCC कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. 9 महाराष्ट्र बटालियन अंतर्गत सुरू असलेला NCC camp दिनांक 26 नोव्हेंबर रोजी सुरू झाला असून 5 डिसेंबरपर्यंत चालणार आहे. या कॅम्पच्या नियोजन संदर्भात ग्रामीण विद्याविकास विद्यालय प्रशाला काय नियोजन केलेलं आहे पाहूया. या प्रसंगी मुख्याध्यापक व संस्थेचे CEO यांच्याशी केलेली खास बातचीत. नमस्कार सर.
नमस्कार.
9 महाराष्ट्र बटालियन अंतर्गत 15 वर्षानंतर चपळगाव ग्रामीण विद्याविकास विद्यालय प्रशालेच्या आवारामध्ये शाळेमध्ये NCC camp आयोजित केलेला आहे. तर मागील काही 8-10 दिवसापासून या ठिकाणी गॅस कॅम्प चालू आहे. या संदर्भात तुम्हाला काय सांगावं वाटेल किंवा ग्रामीण भागामध्ये तुमचीच शाळा का निवडली आणि कशा प्रकारे या कॅम्पचं तुम्ही शाळेच्या माध्यमातून नियोजन केलेलं आहे, याबद्दल जरा सविस्तर माहिती सांगा.
आमच्या संस्थेचे अध्यक्ष श्री रविकांत पाटील साहेब आणि सचिव प्रभाकरजी हंजगे साहेब आणि सर्व संचालकगण यांच्या सहकार्याने आणि माझे पूर्ण सहकारी पर्यवेक्षक बानेगाव सर असतील, CEO NM Patil sir असतील आणि शिपाई वर्ग, चपळगाव ग्रामपंचायत सरपंच भंडराकोटे मॅडम आणि डेप्युटी सरपंच गणेश कोळी आणि त्यांचे सहकारी उमेश सोनार, रवी कोरे आणि आपले हेल्थ सेंटरचे डॉक्टर वर्ग आणि उत्तर स्टेशन अक्कलकोट पोलीस स्टेशन यांच्या सहकार्याने आम्ही आतापर्यंत त्यांना ज्या ज्या काही सुविधा आवश्यक आहेत त्या त्या सुविधा आम्ही योग्य रीतीनं त्यांना दिलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून उत्साहवर्धक या वातावरणामध्ये NCC camp हे व्यवस्थित पूर्णपणे पार पाडण्यात आम्ही यशस्वी आतापर्यंत झालेलो आहोत. पुढेही याच पद्धतीनं आम्ही यशस्वी होऊ.
या ठिकाणी या संस्थेचे CEO Nilkanth Patil sir यांच्याकडून जाणून घेऊया. सर, तब्बल 15 वर्षानंतर या शाळेमध्ये NCC कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल या संदर्भात?
सर, 2008ला 2008ला.
2008 नंतर हे 2024 साल उजाडलं आणि त्यानंतर NCCचं आगमन झालं. त्यापूर्वी त्यांच्या एक 5-6 फेऱ्या झाल्या.
शाळेचा परिसर, शालेय परिसर आणि NCCचे वेगवेगळे अधिकारी, त्यानंतर उपजिल्हाधिकारी यांनी त्यांनी योग्य असं परीक्षण, निरीक्षण, समीक्षण केलं. त्यानंतर आपल्या शाळेची निवड झाली. भौतिक सुविधांमध्ये ग्रामीण भागामध्ये सर्वात अधिक संपन्न असा आपला परिसर आहे. भौतिक सुविधांमध्ये शौचालय, आंघोळीची जागा, राहण्याची सोय अशा सर्व सोयींनी युक्त आपली शाळा असल्यामुळे निवड झाली. त्याचा अत्यंत अभिमान आणि हे अत्यंत स्वागतार्ह असं एक NCCकडून टाकण्यात आलेलं पाऊल आहे आणि त्याचा पूर्ण फायदा हा NCC कॅडेट्सना होत आहे. इथं शिबिरामध्ये त्यांचं जे संयोजन आहे, पूर्ण दिवसभराचे उपक्रम आहेत, हे निर्विघ्नपणे पार पडत आहेत आणि त्याचबरोबर आमच्या मुलांना अनुकरणीय अशा खूपशा गोष्टी घडत आहेत. आणि हे सर्व घडवण्यामागे आत्ताच सरांनी उल्लेख केल्याप्रमाणे श्री मल्लिकार्जुन शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थेचे संस्थाध्यक्ष श्री रविकांतजी पाटील साहेब, सचिव श्री प्रभाकरजी हंजगे साहेब, सर्व संस्था संचालक, त्याचबरोबर ग्रामीण विद्या विकास विद्यालयाचे प्राचार्य तथा मुख्याध्यापक श्री माने सर, पर्यवेक्षक श्री बानेगाव सर, सर्व शिक्षक आणि सर्वात प्रामुख्याने ज्यांचा उल्लेख करावा लागेल असे आमचे ANO assistant NCC officer Shri Revanshid Bhange sir यांचं अनमोल असं मार्गदर्शन आणि हे एक आम्ही सर्वजण मिळून, आणि विशेष उल्लेख करावा लागेल चपळगाव ग्रामपंचायतीचे जे कर्मचारी आहेत आणि जे सरपंच महोदया आहेत श्रीमती वर्षाताई सिद्धाराम, सॉरी सौभाग्यवती वर्षाताई सिद्धाराम भंडारकोटेताई व उपसरपंच श्री गणेश कोळी, श्री उमेश सोनार, रवी कोरे आणि प्राथमिक आरोग्य केंद्रातून सुरवसे असे हे सगळेजण एक संघ भावनेनं आम्ही सगळेजण आमचे कोणत्या प्रकारे यांना वेगवेगळ्या गोष्टींमध्ये सहकार्य करू शकतो याचं उत्तम असं नियोजन आम्ही तयार ठेवलेलं आहे. आणि त्यांच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या अपेक्षांना आम्ही आत्तापर्यंत तरी खरं उतरलेलं आहे. भविष्यातही त्यांना उत्तम सहकार्य करण्याची आमची तयारी आहे.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
या ठिकाणी ANO आहेत रेवणसिद्ध भंगे सर. सर, काय वाटतं तुम्हाला, तुम्ही ज्या शाळेमध्ये सेवा बजावत आहात त्या शाळेमध्ये तब्बल 12 ते 15 वर्षानंतर NCC कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे, त्यामध्ये तुमचा सुद्धा मोलाचा वाटा आहे, काय सांगाल याबद्दल तुम्ही?
16 वर्षानंतर.
ग्रामीण विद्याविकास विद्यालय चपळगावमध्ये तब्बल 16 वर्षांनी NCC कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामागे मल्लिकार्जुन शिक्षण प्रसारक मंडळ, ग्रामीण विद्याविकास विद्यालय यांचं या दोन्ही त्यांच्या संयोगाने या कॅम्पचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या संस्थेचे अध्यक्ष श्री रविकांत पाटील साहेब, सचिव हनगे साहेब, कार्याध्यक्ष पंडित पाटील साहेब, विद्यालयाचे प्राचार्य श्री माने सर, आपल्या संस्थेचे CEO साहेब नीलकंठ पाटील सर, पर्यवेक्षक बाणेगाव सर यांचं बहुमोल असं मार्गदर्शनाखाली हे कॅम्प अतिशय उत्साहात सुरू आहे. 9 महाराष्ट्र बटालियन NCCचे कर्नल रणधीर सर, त्यानंतर लेफ्टनंट कर्नल शरद बाबर साहेब, सुभेदार मेजर यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्साहामध्ये हा कॅम्प या ठिकाणी सुरू आहे. ज्यावेळेस मला पहिल्यांदा विचारण्यात आलं की सर आपके यहाँ पर कॅम्प का आयोजन हो सकता है क्या, मी एका शब्दात हो असं म्हटलं आणि त्या हो म्हणण्यामागं या सगळ्यांचं मोटिवेशन माझ्या मागं होतं की बाबा मी तयार झालं तर हे सगळे माझ्या मागं उभं राहतील. आमचं ग्रामपंचायत, आरोग्य अधिकारी आणि आमची संस्था आणि आमच्या संस्थेतील सगळे कर्मचारी हे एकजुटीने हे माझ्या मागं उभं राहिले आणि हे चित्र आपल्यासमोर सगळ्यांना दिसतं की हा कॅम्प अतिशय उत्साहामध्ये सुरू आहे. दिनांक पहिला कॅम्प जो आहे तो 26 नोव्हेंबरपासून ते 5 डिसेंबरपर्यंत आहे. त्यानंतर लगेच 2 दिवसाच्या गॅपने 8 डिसेंबर ते जवळजवळ 17 डिसेंबर 10 दिवसाचा कॅम्प, प्रत्येकी 10-10 दिवसाचा कॅम्प हा या.
सर्वात प्रथम मी या ग्रामीण विद्याविकास विद्यालय चपळगाव यांचे संस्थापक व इथले मुख्याध्यापकांचे मी आभार मानतो की त्यांनी या कार्यक्रम घेण्यासाठी अनुमती दिली आणि या कार्यक्रमामध्ये कॅम्पमध्ये इतकं सुंदर वातावरण इथं तयार झालं की मैदान विद्यार्थ्यांना भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध झालं. ड्रिल करताना काही अडचणी येत नाही. सगळ्या जी काही सुविधा आहेत शाळेच्या माध्यमातून पुरवल्या गेल्या, त्याच्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.
धन्यवाद. या ठिकाणी लेफ्टनंट सौ विजया गायकवाड मॅडम आहेत. मॅडम, ग्रामीण भागामध्ये NCC कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल किंवा कसं वाटलं तुम्हाला?
एकतर एरिया खूप छान आहे आणि मुलांचा जर विकास व्हायचा असेल, आता बरेचसे मुलं प्रॉपर सोलापूर सिटीतून आलेले आहेत किंवा तालुका प्लेसमध्ये राहणारे मुलं असतात आणि त्यांना ग्रामीण भागातलं लाईफ कसं असतं हे समजण्यासाठी खरं तर हा एरिया किंवा हा स्पेस हा अतिशय छान आहे. आणि या ठिकाणी कॅम्पमध्ये मुलांना बऱ्याचशा गोष्टी ह्या करा, जे मुलं घरात म्हणजे तांब्यासुद्धा पाण्याचा ग्लाससुद्धा उचलत नाही, ते मुलं या ठिकाणी येऊन ह्या म्हणजे सगळ्या गोष्टी इतकं व्यवस्थितपणे शिकून जातात.
आणि जरी त्यांना एखादं सांगितलं म्हणजे त्यांना ड्युटी असतेच, कारण तो नियमच आहे, कारण इथं NCCचा रूलच आहे की एकता आणि अनुशासन. त्या पद्धतीने हे मुलं म्हणजे तो मोटो लक्षात ठेवून आणि सामाजिक कार्य महत्त्वाचा त्यांचा मुद्दा असतो की सोशल वर्क हा त्यांचा महत्त्वाचा मुद्दा असतो. आणि त्याप्रमाणे ते म्हणजे कुठलंही काम त्यांना सांगितलं तरी चिडचिड करत नाही किंवा घरात आईने एखादं काम सांगितलं तर मला नको म्हणजे मी नाही करणार असं म्हणतात. पण इथं काहीच त्यांच्या चेहऱ्यावर म्हणजे उलट आपल्याला सांगितलं ह्याचा खूप मोठा आनंद असतो. आणि बऱ्याचसं म्हणजे मुलांचं सुरुवातीला जरी पहिल्या दिवशी आले ना तरी थोडेसे अपसेट असतात, घर सोडून आलो, 10 दिवस राहायचं आई वडिलांना हे ते. पण शेवटच्या 10व्या दिवशी किंवा 7व्या 8व्या दिवसापासून त्यांचं सुरू होतं की मॅडम सर अजून हा कॅम्प अजून जास्त दिवस नाही का, म्हणजे इतकं ह्या वातावरणामध्ये ते रमून जातात. आणि त्यातही अतिशय सुंदर शाळा आहे, शाळेनी सगळ्या सुविधा पुरवलेल्या आहेत. आणि आम्ही एनी टाईम कोणत्याही वेळी त्यांना रात्री असू द्या अपरात्री असू द्या कॉल केला, सर पाणी नाही आहे किंवा सर असं झालंय तसं झालंय, विदिन म्हणजे 5 मिनिटात आमच्या त्या सगळ्या तक्रारी दूर केल्या जातात. म्हणजे त्यांचे मुख्याध्यापक असतील, संस्थापक असतील किंवा विशेषतः मी भांगे सरांचे विशेष आभार मानेल, कारण त्यांनी तर सुरुवातीच्या 3-4 दिवस तर ते पूर्ण म्हणजे इथं 9-9 10-10 वाजेपर्यंत असायचे. सगळ्या त्यांनी आमच्या फॅसिलिटी, आमच्या सुविधा पूर्ण होतात का नाही याच्याकडे लक्ष दिलेले. त्याच्यामुळं म्हणजे मी खरंच या शाळेची म्हणजे 9 महाराष्ट्र बटालियन NCC Solapur तर्फे मनापासून आभार व्यक्त करते.
खूप खूप धन्यवाद मॅडम. या ठिकाणी विद्यार्थी देखील उपस्थित आहेत. काही निवडक विद्यार्थी आपण या ठिकाणी बोलवलेले आहोत. काय नाव मित्र?
शिवसेना.
कुठलं गाव?
करमाळा.
शाळेचं नाव?
वायसीएम यशवंतराव चव्हाण महाविद्यालय.
कसं वाटलं या चपळगावमध्ये ग्रामीण भागामध्ये NCCचं कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे? आल्यापासून तुला कसं वाटलं या ठिकाणी?
इथं आल्यावर खूप भारी वाटलं. आतापर्यंत मी 4-5 काम केले, पण ह्याच्यापूर्वीचे सर्व कॅम्प शहरात होते. हे पहिल्यांदाच असं गावाच्या ठिकाणी कॅम्प घेतलं, त्यामुळे इथं खूप मोकळं वातावरण, आसपास कुठला कालवा नाही, काय नाही. त्यामुळे इथे ड्रिल करताना किंवा लेक्चरच्या टायमाला सुद्धा असं कुठला डिस्टर्बन्स होत नाही. आणि आता सध्या वातावरण आजारी पडण्याचंच आहे, पण आमच्या बटालियनने इतकी काळजी घेतली, रात्री 12-1 वाजता ॲम्ब्युलन्स येऊन आम्हाला जे आजारी आहेत त्यांचे उपचार हे करून देतात. त्यामुळे इथं खूप भारी बटालियन, खूप व्यवस्थित.
ठीक आहे. काय नाव मित्र?
अभिजित पवार.
गाव कुठलं?
अक्कलकोट सिंदखेड तालुका.
कसं वाटलं या ठिकाणी? तू जर स्थानिक आहे, तुला थंडीचे दिवस आहे, तर कसं काय वाटलं तुला या ठिकाणी? काय भावना आहे तुझ्या?
भावना तर असं बघितलं तर बॅरेट पण खूप स्वच्छ आहे इथं. ज्यांच्याकडे ब्लँकेट बेडशीट नाही, सरांनी त्यांना पण उपलब्ध करून दिले. म्हणजे असं मैदान पण चांगलं आहे इथं, बाजूला शेती वगैरे असून पण वातावरण खूप चांगलं आहे इकडं. रात्री अपरात्री भेटलं तर MR room पण आहे इथं, आजारी पडलं तर पोरांना. जेवणाची व्यवस्था पण चांगली आहे, लेक्चरची पण व्यवस्था चांगली आहे.
ठीक आहे. काय नाव मित्र तुझं?
Senior under officer Ritesh Kale.
कुठलं गाव?
शाळेचं नाव?
श्रीमान भाऊसाहेब जाडबुके महाविद्यालय बार्शी.
काय वाटतं तुला, कसं वाटलं या ठिकाणी आल्यावर कॅम्पमध्ये, काय भावना?
कॅम्प भारी आहे सर. कॅम्प डिसिप्लिन म्हणजे पोरांना डिसिप्लिन राहण्यासाठी भेटतं. डिसिप्लिन कशी असते, कशी नाही, असे कळतं त्यांना पोरांना. समजा डिसिप्लिनमध्ये असते, समजा गरजा पूर्ण केल्या जातात या शाळेत.
म्हणजे एकंदरीत कॅम्प व्यवस्थित तुला आनंदामध्ये एन्जॉय करायला लागला, व्यवस्थित तुला माहिती मिळत आहे. कॅम्पला आल्यासारखं तुझ्या भावना मनासारखंच चाललं असं.
हा सर.
काय नाव तुमचं?
CHM Soundarya Pujari.
गाव कुठलं?
Solapur.
शाळेचं नाव?
Sangameshwar college.
कसं वाटतं NCC कॅम्पमध्ये येत आल्यावर?
NCC कॅम्पमध्ये येऊन खूप भारी वाटते, कारण फर्स्ट टाइम हे आहे की जे गावात, एका खेडेगावात आम्हाला कॅम्प घेऊन आलेले आहे आणि जे काही मुलींना गरजा आहे ते सगळे भागवले जातात आणि आम्हाला राहण्यासाठी वगैरे खूप चांगली व्यवस्था आहे. आणि बाकी मी काही बोलू शकत नाही, कारण खूप चांगली व्यवस्था आहे या गावामध्ये आणि वातावरणामध्ये वगैरे सगळं चांगलं आहे. आणि जे काही आम्हाला प्रॉब्लेम्स येतात ते सगळे आमचे PI staff, आमचे मॅडम, AO sir सगळं ते बघून घेतात आमचे प्रॉब्लेम जे काही असतील.
अच्छा, काय नाव आहे तुमचं?
Rutuja Chavan.
शाळेचं नाव?
BP Sulakhe commerce college, Barshi.
कसं वाटलं या ठिकाणी कॅम्पमध्ये आल्यावर?
कॅम्पला येताना वाटलं होतं बाबा खूप हे असेल, पण आल्यावर कळलं बाबा खूप छान आहे. गावात येऊन पण छान वाटलं. सगळा साईडचा नेचर वगैरे पण छान आहे. सगळे staff, PI staff, NO sir, NO ma'am सगळे एकदम छान आहेत. सर्वांची व्यवस्थित काळजी वगैरे घेतात.
जेवणाचं वगैरे व्यवस्थित?
हो, जेवण तीन, सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, रात्री व्हेजवाल्यांना व्हेज, नॉनव्हेजवाल्यांना नॉनव्हेज, एकदम परफेक्ट असतं.
ठीक आहे.